जय शिवराय. किल्ले विशालगड मराठ्यांच्या ज्वाज्वल्य पराक्रमाचा साक्षीदार असणारा किल्ला आणि याच किल्ल्याच्या जतन, पुनर्वसन आणि संवर्धनासाठी गेले 10 वर्ष झटणारी संघटना मराठा तितुका मेळवावा प्रतिष्ठान यांच्यामार्फत गडदेवता आई वाघजाई देवीच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा नुकताच विधिवत पार पडला.
आमची मराठा तितुका मेळवावा प्रतिष्ठान ही संघटना गेली 10 वर्षापासून विशाळगडावरती दुर्ग संवर्धनाचं कार्य करते. एका वेळेला आम्हाला हे मंदिर ज्या अवस्थेत दिसलं ते बघण्याच्या पलीकडे होतं. मंदिर पूर्णपणे पडझड झालेलं होतं. देवीची मूर्ती ही दोन भागामध्ये शकल झालेली होती. अशा अवस्थेत असणारा या मंदिराचा त्याच क्षणी आम्ही जीर्णोद्धार करण्याचा संकल्प केला.
आणि हे छत्र उभा राहिलं. उभा राहिल्यानंतर छत्र जे मनाला समाधान मिळालं ते काय निराळच आहे. आणि 2 वर्षापूर्वी रामनवमीच्या दिवशीच आम्ही याचा स्वराज्य अर्पण सोहळा देखील भव्य प्रमाणात साजरा केला.
याच्याच वेळी आम्ही देवीच्या पायाशी वंदिलं की हिंदू धर्मशास्त्रामध्ये ज्या पद्धतीनं दुभंगलेली मूर्ती ही पूजणं निषिद्ध आहे, त्याचमुळं नवीन मंदिर झालेल्या ठिकाणी देवीची मूर्तीची नवीन प्राणप्रतिष्ठापना आपल्या संघटनेमार्फत करायची. मूर्ती प्रस्थापित केल्यानंतर काही कारणास्तव विशाळगडवरती कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यामुळं येणे जाणे बंद असल्या कारणामुळं थोडे कालावधीमध्ये गेला व त्या कालावधीमध्ये काही धार्मिक विधी जे पूर्ण सोपस्कार पूर्ण करावे असतात ते केले गेले नाही. आज 2 मे 2025 साल वार शुक्रवार रोजी आम्ही आमच्या मराठा तितुका मेळावा प्रतिष्ठानचे पदाधिकारी व सदस्य यांच्यामार्फत मोजक्या सदस्यांच्या उपस्थितीमध्ये आई वाघजाई देवीच्या नवीन मूर्तीचा प्राण प्रतिष्ठापना सोहळा पूर्णपणे विधिवत या ठिकाणी आम्ही संपन्न केलेला आहे.